उद्धव ठाकरे सरकार होता तर सोयाबीनला तेरा हजार रुपये भाव होता, तेव्हा तेलाचा पिपा एवढा होता. तुम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे दिले, जवळची घेतली मारून, साडे चौदाशे रुपयाचा पिपा होता लाडकी बहीण याच्या पहिले.
मतं घ्यासाठीच फक्त लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण आली काय? लाडकी बहिणीच्या पोराचं वाक्य किती आहे? आमच्या कास्तकाराचं किती वाक्य आहे? शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. एका मिनिटात एक शंभर रुपये स्टॅम्प पाचशे नेऊन टाकला. जी एस टी बंद करा, महागाई कमी करा, नोकऱ्या काढा. त्या त्या पंधराशे रुपयावर मतं मागून राहिले बायाला आमच्या.
तुम्ही पूर्ण सरकारी शाळा बंद पाडल्या, आता फी भरायला लागून राहिली शाळेची. हे हे पोरं बिना कामाला फिरून राहिले असे फालतूचे. तरी म्हणता तुम्ही ह्या सरकारनं काय केलं? भारताचा पोषित नाही ना. तुम्ही त्याला लाईन देऊन राहिले किती वाजता? रात्री सव्वा बारा वाजता. सरकारी लोक रविवारी झोपून राहिले, ह्या कास्तकार सव्वा बारा वाजता लाईन. ते डुकरं आहे काही आहे त्याचा जीव नाही विचारायचा. कास्तकाराले किती? सहा हजार रुपये मानधन, सहा हजार रुपये वर्षाचं मानधन म्हणजे सोळा रुपये त्रेचाळीस पैसे रोज. हे अवकात लावली तुम्ही कास्तकाराची. आणि तुम्हाला सातवं वेतन आठवं वेतन एसीत बसून राहिले आणि त्या कास्तकाराला सोळा रुपये त्रेचाळीस पैसे रोज. त्याचा माल इकायची त्याला स्वतःला परमिशन तरी द्या. तो इथं काढून राहिला, मंदातला दुसरा खाऊन राहिला, तिसरा खाऊन राहिला, त्याचा मालिकात त्याला परमिशन नाही. अल्ट्राटेक ठरलेले भाव कमी होणार नाही. ट्रॅक्टर स्वराज ट्रॅक्टर आठ लाख एकावन्न हजार, त्याच्यात कमी होणार नाही. त्यानं काढलेला गहू तुम्ही ठरवा, हे कोणाची त्यांना सांगितलं? ह्या कोणता नियम आहे?
बावीसशे रुपयापासून सोयाबीन विकलं मी, बावीस हजार बावीसशेनं. भाव आहे का ते? खर्च मार दुनियाभराचा, सल्फेटचे भाव वाढले, तेराशे पन्नास साठवर डी ए पी केलं, एकवीसशे बावीसशे रुपयावर तेलाचा पिपा गेला. हे लाडकी बहीण दिल्याबरोबर कोणापासून काढून आले? कास्तकारापासून. भयानक हाल आहे आमच्या, आम्हाला माहीत आहे आता.
जे सिलेंडर पाचशे साडेपाचशे रुपयाला मिळत होतं ते सिलेंडर आज रोजी कमसे कम हजार रुपयाच्या वरच गेलेलं आहे. फुकट गॅस वाटल्यानंतर आज त्याच गॅसची किंमत बाराशेपर्यंत पोहोचली, साडे अकराशे ते बाराशे. नवीन सरकार काँग्रेसचं जर बसल्या गेलं तर हे काहीतरी गरिबासाठी करण अशी आशा आहे.
मित्रो नमस्कार. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस अमरावती जिल्ह्यातल्या तिवसा मतदारसंघामध्ये एक ग्रामीण भागामध्ये आलेला. तिवसा मतदारसंघामध्ये अनेक मोठे मोठे गाव आहे. भातकुली असेल, वलगाव आहे, नांदगाव पेठ आहे, तिवसा आहे, मोझरी आहे, वराकुरा आहे. परंतु हे सगळे मोठे गाव असतानाही ग्रामीण भागामध्ये गावकऱ्यांचं काय मत आहे या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात? एक मार्डा गाव आहे, रोडवरच गाव आहे. या गावात एक सर्वसामान्य संध्याकाळची वेळ आहे. शेतकरी बांधव जे आहेत आता घरी आलेले आहेत, महिला मंडळ आहे तिथे. या ठिकाणी काही लोकांशी आपण संवाद करण्याचा प्र- प्रयत्न करूया. राजी राम राम.
राम राम.
काय नाव आपलं?
केशवराव ढोक.
कुठे राहता?
मार्डा.
मार्डात राहता.
हो.
काय करता?
शेती.
शेती करता.
हं.
काय म्हणता यावर्षी उत्पन्न?
उत्पन्न काही नाही, शेती सोयाबीन पिकलंच नाही. काय करता यावर्षी?
कापूस?
कापूस आता निघून राहिला. काय करता?
सोयाबीन किती झालं?
सोयाबीन काय तीन पोते झालं एका एकरात.
खर्च किती आला?
खर्च तर दहा हजार रुपये आला. मग काय करता आता?
बरं, निवडणूक आहे आता या दोन हजार चोवीसची, तर कोण आहे तुमच्या गावात? कोण चालून राहिलं?
आमच्या गावात चालले आता धनुष्यबाण पंजा.
धनुष्यबाण
हो, पंजा. हो.
कमळ
दोन्ही चालू आहे.
हो.
हा?
कमळ चालते.
कमळ चालू.
कमळ कमळ पंजा.
पंजा कमळ. काय म्हणता दादा, कसं आहे गावातलं वातावरण?
बस आता वातावरण तर या बाबतीत व्यवस्थित आहे.
हो का?
सरासरी आमच्या इथं कमळपेक्षा पंजा चालणार आहे. काय सरा पंजा, कमळपेक्षा पंजा चालणार आहे सरासरी.
सरासरीपेक्षा काय कारण?
याचं कारण असं आहे की यांनी काय केलेलं आहे, जे सिलेंडर पाचशे साडेपाचशे रुपयाला मिळत होतं ते सिलेंडर आज रोजी कमसे कम हजार रुपयाच्या वरच गेलेलं आहे.
पण गावात तर चुलीवर स्वयंपाक होते ना?
गावात चुलीवर स्वयंपाक होते, चुलीचा जमाना राहिला काय? सरकारनं घरकुलं दिले, घरं जवळले पैसे टाकून लोक घरं बांधले, सिमेंटचे घरं झाले, चूल कुठं लावाल, धूर कुठं निघेल त्यातला? डोळे खराब व्हायची पोझिशन आहे. गॅस कशासाठी आहे? गव्हर्नमेंटनं गॅस वाटले, फुकट गॅस वाटले. फुकट गॅस वाटल्यानंतर आज त्याच गॅसची किंमत बाराशेपर्यंत पोहोचली, साडे अकराशे ते बाराशे. कसं काय भागणार आहे?
समस्या आहे.
समस्या आहे. आणि पिकेला भाव नाही. इकडे स्टॅम्प, जो स्टॅम्प वीस वीस पन्नास शंभर हे तीन होते.
हां हां हां
गव्हर्मेंट, मोदी गव्हर्मेंट आल्याबरोबर वीस रुपयाला बंद झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या पंचवारीला पन्नासवाला बंद झाला. आता शंभरवाला चालत होता, तर आता पाचशेवर गेला. गरीब जनतेनं करावं काय? आता शाळेचे लेकरं आहे, आम्हाला मजुऱ्या करावं लागते, मजुऱ्या करून पोटं भरावं लागते. हां, जर समजा हा स्टॅम्प शाळेच्या लेकरासाठी ॲपिटिव्ह करायचं काम पडलं, पन्नास पाचशे रुपयाचा स्टॅम्प घेणे आलं ना. हे लाडकी बहीण योजना चालू केली, सर्व केलं, हे बरोबर आहे. लाडकी बहीण पहिल्यांदा असं वाटलं का बा चांगलं आहे, गरीब लोकाला भेटून राहिलं.
बर
पण आज रोजी हे पोझिशन आली आहे, पाचशे रुपयाचा स्टॅम्प झाला, कापसाचे भाव तुमचे साडेसहाशेच्या वर जाऊन नाही राहिले, साडेसहा हजाराच्या, आणि सोयाबीन चारच्या अंदरच आहे. कायच्या भरोश्यावर जगल? कास्तकाराला पिकलं तर मजूर जगल.
तेलाचे भाव.
तेलाचे भाव काय भाव झाले आहे? बावीसशे ते चो तेवीसशेपर्यंत तेलाचा पिपा होतो. काय करायचं आहे म्हणून बा आता हे नवीन सरकार जर बसलं, हे काहीतरी गरिबासाठी करल.
सरकार काय म्हटलं तुम्ही?
नवीन सरकार काँग्रेसचं जर बसल्या गेलं तर हे काहीतरी गरिबासाठी करल अशी आशा आहे.
हां. काय म्हणता काही या गावात काय कोणाचं वारं चाललं?
यशोमती ताईचं.
यशोमती ताई आहे का बरं बा?
का बरोबर म्हणजे बरेचसे काम
चांगले काम आहे त्यांचे, कामं चांगले आहे आणि खूप मंदिराचे वगैरे रोडचे तर खूप त्यांची मदत आहे.
कामही केले आणि अजून प्रेमही देते महिलांना.
आम्हाला असं वाटते की ताईनंच असं शेवटपर्यंत राहावं, आमच्या कामं करत राहावे.
महिला आहे म्हणून म्हणता काय?
नाही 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 कामं करते म्हणून म्हणे.
हा नाही, महिला आहे म्हणून.
नाही नाही नाही.
अरे बा, कुठून आली यात्रा? हा, कुठून आल्या?
कौंडण्यपूर, कौंडण्यपूर. आज एकादशी होती.
भाऊ दोन मिनिटं बोलू का भाऊ? थोडंसं गाडी बंद करता का?
एकाच मिनिटासाठी साईड मला. बरं बरं, हो ए हो, घ्या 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 थोडंसं. बरं बोल या. कवडेंना बरोबर आलं नाही देवदर्शन.
हो. देवदर्शन आज प-
एकादशीची
काय काय बरोबर.
एकादशी आहे ना.
कुठल्या तुम्ही सगळे?
आम्ही मारडा मारडा
मारडा.
मराठाच्याच का?
हम्म, हम्म, मारडा.
बरं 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 बरं. आता थोडंसं राजकारणावर विचारू का निवडणुकीबद्दल?
वा, कोण नाही.
हा
विचारा विचारा विचारू शकता.
का तुमच्या गावात आता म्हणजे गावातच नाही तर तुमच्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि आता महिलांना खूप अधिकार प्राप्त मिळालेले आहे, पंधराशे रुपये मिळून राहिलेले आहे, बऱ्याच काही आहे. काय निवडणुकीचं वारं कसं काय गावात?
आमचे yashomati thakurच येते, तेच आहे आमचा पंजाच आहे.
तुमचा पंजा आहे म्हणजे सगळ्यात जवळ आहे, पण तुम म्हणजे हा
हो. पण हे काही ह्या भाजपवाले आले ना पंजामध्ये.
कुठं आहे? कोण आहे भाजपवाला? कोण आहे? काय ताई कोण आहे?
हो.
हा भाजप.
भाजप का पंजा? भाजप ना?
हो.
हा हो, हे भाजप मध्ये तुमचं काय मत आहे?
हो, नाही नाही, आमचा पंजा आहे. आम्ही पंजा, आम्ही आतापर्यंत पंजालेच होतो आणि आताही पंजालेच राहणार आहे, कारण का आम्हाला नाही नाही, आम्हाला पंधराशेचं काही नाही करायचं आहे.
पंधराशे भेटते ना बाबा?
आम्हाला यशोमती ताई पाहिजे.
हा
मालाला भाव दिला का पंधराशे रुपये आमची येऊन जाते.
हो,
मला भाव पाहिजे.
हा.
आमच्या मालाला भाव पाहिजे, मालाले भाव पाहिजे, आमच्या शेतकऱ्याले मालाले भाव पाहिजे शेतकऱ्याच्या.
हा
संत्र्याला भाव नाही ना कापसाला भाव नाही.
आमच्या इथं यशोमती ताईचेच कामं चांगले आहे.
काय केलं का यशोमती ताईनं?
सर्वच काही आणलं.
सगळंच केलं आमच्या गावात.
काय नेमकं काय एक तरी उदाहरण सांगा.
नेमकं रोड आणले, मंदिरं बांधले, आता वाचनालय बनवून देतो म्हणे.
हा हा अरे वाचनाला तर एवढा वेळ निवडून आल्या त्या, मग तेव्हा कोण नाही बांधलं?
आता आता बांधा ना आता.
आमची मागणीच नव्हती त्यांना, आमची मागणी नव्हती त्यांना, आता आम्ही मागणी केली.
हा
आता हो, जेवढं झाले म्हटलं, आता आता पोरासाठी वाचनालय पाहिजे म्हटलं ताई.
अच्छा, माता मागणी केली, पंधराशे भावाना दिले ना.
नाही ना, पंधराशे नाही पाहिजे आम्हाला. पंधराशेच आम्ही मागायला गेलतो काय, पंधराशेचं आम्हाला घेणं देणंच नाही आहे.
हा
आम्हाला फक्त आमच्या गावाची सुधारणा पाहिजे, महाराष्ट्राची सुधारणा. असे कास्तकाराले भाव, ह्या बाया बा रोज कामाला जाते.
कापसाले भाव, सोयाबीनले भाव, सोयाबीनले तीन हजार रुपये भाव आहे फक्त, कापसाला सहा हजार, हजार रुपये याचंही द्यायला लागते.
हा
कास्तकाराचे हाल पहा आमचे, आमचे हाल पहा कास्तकाराचे कसे आहेत.
भाजपमध्ये होती, आता काँग्रेसमध्ये आली.
हा सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामं करावं लागते, वावरातलेच पैसे नाही सापडत. कामाला जाण्यावाला तरी ज- जवळ सापडन, पण कास्तकाराजवळ नाही सापडत.
शिकून लेकरं आमचे असे फिरून राहिले गल्लीनं, आम्ही त्यांना काय करावं? कोणी आत्महत्या करायची पळी आली लेकरायची, लेकराला थांबा, बिझनेस कोणता टाकून द्या, जागोजागी बिझनेस आहे, काय घेणार आहे आमच्या जवळचे ते विकत? सर्व ऑनलाईन झालं, सर आले ते जी एस टी लावून दिली, कायची जी एस लेकराला जी एस टी लावून द्या म्हणा, काही दिवस बाहेर लावून द्या, म्हणजे घरी घेऊन जाते.
तो शंभर रुपयाचा फॉर्म तो पाचशे रुपयाला लावला.
काय आराम दिसून राहिला? हा आराम आहे.
आराम आहे आम्हाला. हम्म शेतीचे काम झालं आहे की नाही शेती
काय
कापूस वेचून आलो म्हटलं.
म्हणून आराम आहे आम्हाला.
कायसाठी आला इथे?
हे कापूस मापासाठी
कापूस मोजासाठी आला. काय मनकी कशी आहे, म्हणजे काय भाव कसा आहे दर मजुरी?
दोनशे रुपये दोन.
दोनशे रुपये मन.
दोनशे रुपये मन आहे. हा, दोनशे रुपये.
एका मनाचं किती आणि किती एका मनमध्ये किती किलो?
वीस किलो.
दोनशे रुपये. किती म्हणजे दिवसभरामध्ये किती कापूस वेचता?
दीड मन, दोन मन म्हणजे चाळीस किलो.
चाळीस किलो वेचता. म्हणजे रोजी
तीनशे कधी चारशे असे पडते. कधी
आता कापूस आहे तिथपर्यंत, नंतर मग कापूस संपला की
पडत मग अडीचशे रुपये, अडीचशे दीडशे रुपये रोज.
हा रोज राहते रोज. हो. शेती आहे का घरी मग?
शेती माझ्या घरी नाही आहे.
नाही का?
नाही.
मग घरचे माणसं
घरचे माणसं आम्ही शेती करायलाच जातो सगळेजण.
शेती करायला जातो. पंधराशे लाडकी बहीण
पण <laughs> भेटले ना.
भेटले ना?
हो.
हे चालू केलं हे फक्त मतासाठी केलं आहे चालू. आत आतापर्यंत नाही आठवलेलं दोन हजार चौदापासून. आता मतदान आलं तर मतं घ्यासाठीच फक्त लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण आली काय? लाडकी बहिणीच्या पोराचं वाक्य किती आहे? आमच्या कास्तकाराचं किती वाक्य आहे? शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. लाडकी बहीणले आम्ही पगार चालू केला, पगार चालू केला, त्याच्या पोराचे हाल काय? एका मिनिटात एक शंभर रुपये स्टॅम्प पाचशे नेऊन टाकला. जी एस टी बंद करा, महागाई कमी करा, नोकऱ्या काढा. लाडकी बहीण ठीक आहे दिली तुम्ही, पण का हे दाखवून आम्ही तुम्हाला लाडकी बहीण पगार चालू केला, तुला मत मतासाठी केला का?
कोणता म्हणून राहिला का?
नाही नाही मतासाठी केला काय? योजना लय रे योजना दिली ना ठीक, पण त्या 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 पंधराशे रुपयावर तुम्ही मतं मागून राहिले का बायाला आमच्या?
बरं, पंधराशे रुपये काही वाईट आहे का दिलं?
कोण म्हणते वाईट आहे? पण ते मतं मतं घ्यायला पुरतेच केले पंधराशे रुपये. इकडे पंधराशे दिल्यापासून मग शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला असता, काही दिलं असतं, जमलं असतं काय? चालते चांगले आहे ना ते. त्या पंधराशे स्कीमबद्दल नाही मत मला, ते स्कीम तुम्ही दिली पंधराशे रुपये तो वादा नाही, पण मी फक्त ते मतं घ्यासाठीच पंधराशे दिले काय? इकडे लगेच वा मागे वळून टाकली, शेतकऱ्याच्या माल भाव नाही, इकडे लक्ष ठेवायला पाहिजे ना.
बावीसशे रुपयापासून सोयाबीन विकलं मी, बावीस हजार बावीसशेनं.
तुम्ही सोयाबीन आरवील नेऊन
हो, सोयाबीन आरवील नेऊन बावीसशे रुपयानं. काय भाव आहे का ते? खर्च मार दुनियाभराचा, सल्फेटचे भाव वाढले, तेराशे पन्नास साठवर डी ए पी केलं. भाव आहे एकवीसशे बावीसशे रुपयावर तेलाचा पिपा गेला. हे लाडकी बहीण दिल्याबरोबर कोणापासून काढून आले? कास्तकारापासून. कास्तकाराचे काय हाल आहे? भयानक हाल आहे. आमच्या आम्हाला माहीत आहे आता.
आणि तुम्ही सांगता का हे घरं दिले आम्ही गावाला, प्रत्येक गावाला घर. हे घर पहा तुम्ही, लावा घ्या इकडे. हे कोणत्या गावाला घर दिले पहा बरं. हे घर, हे घर तुम्ही प्रत्येकाला घर दिले. हे घर पहा, हे घर पहा, ते राहायला जागा नाही, कपडे नाही, शाळा शाळा तुम्ही पूर्ण सरकारी शाळा बंद पडल्या. आता फी भरायला लागून राहिली शाळेची. तुम्ही विचारता तुमची समस्या काय आहे? हे हे पोरं हे बिना कामाने फिरून राहिले. माही जाऊ द्या, मी भाड्याचे कपडे आणून घालून घेईन. हे हे पोरं बिना बिना कामाने फिरून राहिले असे फालतूचे. तरी म्हणता तुम्ही ह्या सरकारनं काय केलं? काय म्हणजे नेमकं केलं काय तुम्ही? टी व्हीवर दाखवता प्रत्येक याले मौज उघडा, त्याच्यावर तुमची याड. नेमकं केलं काय तुम्ही?
सांगता तुम्ही आम्ही विकास केला, कोणता केला हे तर दाखवा. हे घरही तुम्हाला दाखवलं, इथं लोकांना राहायला जागा नाही, जेव्हा त्या पोराला कपडे नाही, तो तुम्ही कॅमेरा म्हणून घरात चालला गेला, शर्ट नाही म्हणे घालाले, आणि तुम्ही म्हणता कामं केले. शाळा बंद बंद पडल्या. तुमच्याविषयी पैसे आहेत त्यात शंका नाही, तुम्ही तुमचे पैसे इंग्लिश शाळेत टाका कोणी, आमचे मग काय तुमचे सरकारी शाळेत म्हणजे इंग्लिश शाळेत टाका, आमच्याकडे डवऱ्याला पाठवा. आता ह्या मान ह्या ह्या माणूस कामाला जायला लागतो दोनदा, ते पोरगं हे पोरगं हे पोरगं हे हे पुरे, मग यायनं करावं काय? तुम्ही काम दिलं, इक इकून जे काही आलं ते तिकडं, इकून जे काही आलं ते तिकडं, काय तर सांगा आम्ही भारतात विकास केला, कोणता केला हे सांगा फक्त. हे तुम्हालाच विचारलं मी स्पष्ट, सरकारला तर तुम्ही विचारा, पण मी तुम्हालाच विचारणार आलो काय नेमकं केलं काय?
तुम्ही राजा आहे, प्रजा आहे.
अरे प्रजा आहे, प्रजा तर यंदा पलटवणार, त्याच्यात वादच नाही. पण तुम्ही जे सांगता का नाही मी विकास केला विकास केला, कोणता केला? का त्या पोराच्या घरी घे पा दाखवा इकडं, त्याचे बिचाराचे कोण शेती तर दोन शंभर रुपयाचा पोता आणायची ताकद नाही ठेवली राजू तुम्ही. उद्धव ठाकरे सरकार होता तर सोयाबीनले तेरा हजार रुपये भाव होता, तेव्हा तेलाचा पिपा एवढा होता. तुम्ही लाडक्या बहिणीले पंधराशे दिले, जवळची घेतली मारून, साडे चौदाशे रुपयाचा पिपा होता लाडकी बहीण याच्या पहिले, बावीसशे ऐंशी
बावीसशे रुपये, बावीसशे ऐंशी आहे, बावीसशे ऐंशी, बावीसशे ऐंशी दिवाळीच्या पहिले ऐंशी.
ही दिवाळीच्या पहिले, दिवाळीच्या पहिले बावीसशे ऐंशी, हा दिवाळीच्या पहिले
साखर पन्नास रुपये, सेहेचाळीस रुपये साखर केली. साखर त्यावेळेस अडतीस रुपये होती, सेहेचाळीस रुपये साखर झाली आता पंधराशे रुपये आल्याबरोबर
दहा रुपये दहा रुपये बारा रुपये किलोचा तांदूळ खाणार लोक शहाण्णव रुपये किलो तांदूळ घ्यायला लागते दुकानात, विचारा शहाण्णव रुपये किलो तांदूळ घ्यायला लागते.
दुकानात.
तांदूळ तर विकते ना लोक, कंट्रोलच्या तांदूळ तर बाजारात विकून राहिले.
तुरीची डाळ झाली.
कोणते लोक विकते
राशन बंद केले आहे, शेतकऱ्याचे राशन बंद केले आहे.
मला सांगा, थांबा मला सांगा, कोणता माणूस आहे का नुसतं भातच खाईन? त्याला हेही लागणार ना पोहेही लागणार संग, भातच खाईन का नुसतं?
पोळी लागन ना, भातच खाणार आहे का? गहू दोन किलो देऊन राहिले कंट्रोलात, दोन किलो वाटतं.
ज्वारी देऊन राहिले आता, ज्वारी देऊन राहिले एक किलो माणसी, एक एक किलो ज्वारी माणसाची पुरते का महिनाभर? ज्वारी एक किलो माणशी देऊन राहिले, हा महिनाभर पुरते का ज्वारी एक किलो?
तांदूळ भेटते ना, तांदूळ भेटते ना.
हा तांदूळ किती भेटून राहिले? चार किलो तांदूळ खाईन काय? तांदूळ खाते काय दिवसभर माणूस? का एक किलो ज्वारी का आता किती दिवस पुरण?
कंट्रोल नका देऊ आम्हाला, नाही पाहिजे कंट्रोल नका देऊ. तुम्ही सर्वजण काय म्हणता कास्तकार भारताचा पोशिंदा, माझ्यापेक्षा आडवत असंही नाही, भारताचा पोशिंदा नाही ना. तुम्ही त्याला लाईन देऊन राहिले, थांबा, तुम्ही त्याला लाईन देऊन राहिले किती वाजता?
आम्ही भूमी नाही.
रात्री सव्वा बारा वाजता. सरकारी लोक रविवारी झोपून राहिले, ह्या कास्तकार सव्वा बारा वाजता लाईन, ते डुकरं आहे काही आहे त्याचा जीव नाही विचारायचा. अरे त्याला लाईन देणार, सकाळी आठ ते बारा द्या, दोन घंटे त्याला जेवायला फुरसत द्या, आणि बारा ते सहा द्या, मग पण सिंगल फेज द्या, डुकराचा करंट वाचवून तो त्याला लाईन देणार. नका देऊ आम्हाला कंट्रोल, काही गरज नाही कंट्रोलची, पंधराशेची गरज नाही, पण द्या तर शाळेत शिक्षण द्या, कामाचं द्या. हे तुम्ही लाडक्या बहिणीचे पंधराशे, तुम्ही काय अजून ते कोणाले कास्तकाराले किती सहा हजार रुपये मानधन, भारताचा पोशिंदा सहा हजार रुपये वर्षाचं मानधन, सहा हजार रुपये वर्षाचं मानधन म्हणजे सोळा रुपये त्रेचाळीस पैसे रोज. हे अवकात लावली तुम्ही कास्तकाराची, हां हे अवकात कास्तकाराची सोळा रुपये त्रेचाळीस पैसे रोज त्या कास्तकाराले, आणि तुम्हाला सातवं वेतन आठवं वेतन एसीत बसून राहिले, आणि त्या कास्तकाराले सोळा रुपये त्रेचाळीस पैसे रोज. त्याचा माल त्याला इकायची ताकद, त्याचा माल स्वतःचा माल मेडिकलमध्ये जा, मेडिकलवाले म्हणलं दोनशे पंच्याण्णव रुपये बिल रपकन देऊन राहिले. त्यांना जर म्हणलं का हे गड्डी माई काय मेथीची गड्डी माई दहा रुपयाची आहे, त्याला म्हणता तुम्ही दहाची लय होते पाचची लाव. हे कास्तकाराची अवकात लावली तुम्ही.
हां, विकास केला आम्ही, लोकांना राहायला घर नाही. विकास कोणता केला मलाच नाही समजून राहिलं. फक्त टी व्हीवर दिसते विकास, असं ओरिजिनल दाखव ना. एखाद्याचं दाखवता, एखादी म्हातारी बाई दाखवता, तिथं आम्ही हे केलं ते केलं, आम्ही चहा ऐकला, हे केलं ते केलं. चहा काय कोणी ऐकला काय? घरी चहा बनलाच नाही का? चहा ऐकता ऐकता जर तिथपर्यंत जात असेल तर हां काय काय केलं, काय काय केलं. हां, एक काम चांगलं केलं ना, आपल्यावर हमले होय त्याच्यासाठी चांगलं केलं त्याला आम्ही. पण आपल्या ज्या तीन गोष्टी आहे, तीन साहेब, आपल्या ज्या तीन गोष्टी आहे, आपण जसं घर बांधतो त्याला पाव्या पाहिजे, भीती पाहिजे, छत पाहिजे. आपला पाव्या आहे कास्तकार, पहिले त्याला सुधरवा. आपली भीत मिलिटरी आहे, त्याला सुधरवा. आपलं छत पोलीस आहे. हे तीन लोकं जरी सुधी झाले आणि हे लेकराला शिक्षण द्या. हे काय काय लावलं हे भिकारी धंदा, पस्तीस किलो पन्नास किलो नाही पाहिजे. दम आहे लोकात कमाता, मजुरी द्या. हे भीक नका देऊ, मजुरी द्या.
भीक नको मजुरी द्या.
भीक कोणाला पाहिजे? हातापायला लंगडे हात हां हातापायला लंगडे लुणे नाही, हे भीकच नाही पाहिजे.
मजुरी द्या, मजुरी पाहिजे.
लाईन द्या, कास्तकाराला लाईन द्या. हां, त्या त्याचा माल त्याला भावनी, त्याचा माल इकायची त्याला स्वतःला परमिशन तरी द्या. तो इथं काढून राहिला, मंदातला दुसरा खाऊन राहिला, तिसरा खाऊन राहिला, त्याचा माल इकत त्याला परमिशन नाही. तुमचं सिमेंट अल्ट्राटेक ठरलेले भाव कमी होणार नाही. तुमची गाडी ठरलेले भाव, ट्रॅक्टर स्वराज ट्रॅक्टर सात किती आठ लाख एक्कावन्न हजार, त्याच्यात कमी होणार नाही. मग त्यानं काढलेला गहू तुम्ही ठरवान, हे कोणाची त्यांना सांगितलं? ह्या कोणता नियम आहे? म्हणजे तुमचं काही चालते, त्या तो कास्तकार काय करत त्याला वरून काय भारताचा पोशिंदा, हे तर तुम्हाला माहिती आहे ना, भारताचा पोशिंदा. त्या पोशिंद्याले रातचे सव्वा बारा वाजता लाईन इचुकाट्यात चालला एवढ्याला गवतात, त्याच्या बायकोली बिचारीला काळजी राहते का तो जगन का नाही संध्याकाळी येईपर्यंत, लहान लहान लेकरं. आणि त्याच्यातही सरकारी शाळा बंद, लाईन पहिले तीन महिन्याचं बिल आहे काँग्रेसच्या काळात, आठवतं तुम्हाला? तुम्ही असाल तीन महिन्याचं बिल माझ्या घरी पंच्याऐंशी रुपये आहे, माझ्या घरी पंच्याऐंशी रुपये एका महिन्याचं बिल.
आता महिन्याचं
एक कूलर एक पंखा आहे माझ्या घरी, कूलर लावाच लागते, एक कूलर एक पंखा. माझ्या घरी एका महिन्याचं बिल तेराशे. काय तरक्की झाली भारताची? आम्हाला सरकारच नाही पाहिजे. आमच्या गावातले लोक लंगडी कमावायची ताकद, माझ्याच गावातले नाही, प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसात, भारताच्या माणसात पैसे कमवायची ताकद, फक्त त्याला रोजगार द्या. त्याला हे तुमचं फुकटचं हे कंट्रोल, लाडकी बहीण, एस टी फी नाही पाहिजे. फक्त एकच म्हणणं आहे आमचं का शाळेला शिक्षण द्या. हो, जे ते आवश्यक आहे. ते तुम्ही सांगता म्हणजे त्या बंद
ज्या गरिबासाठी सरकारी शाळा होत्या त्या बंद केल्या आणि डोनेशन भरून ॲडमिशन करायला लागून राहिल्या लाख लाख रुपया. काय गरीब माणूस करू शकणार आहे? काय पोरगं शिकवण?
त्याच्यातही शाळा कोणाच्या आहे का हो साहेब? शाळा कोणाच्या आहे?
हं?
शाळा शाळा कोणा एखाद्या कास्तकाराची शाळा दाखवा, आहे का कोणा कास्तकाराची शाळा?
ते इथंच आहे.
एखाद्या नाली उपसणाऱ्या शाळा आहे काय? शाळा कोणाच्या? तर बपुरेच्या. काय?
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद केला. हे तिवसा विधानसभा मतदारसंघातलं मार्डा हे गाव, छोटंसं गाव, ग्रामीण भागातल्या लोकांचं काय मत आहे जाणून घेण्याचा न्यूज एटीवनच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला. शहरातलं वृत्तांकन करतो, परंतु मतदार विधानसभेचा असो की भारतातल्या कुठल्याही निवडणुकीचा असो, हा सर्व गावातल्या, ग्रामीण भागातला, शहरातला सगळा मतदार आहे. सगळ्यांचं मत जाणून घेण्याचा न्यूज एटी वन प्रयत्न करते आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.